आज shivraj chauhan का ऐलान सुन लेना, जो बेटा बेटी पढ़ाई में तेज होगा, वो चाहे किसान परिवार से आता हो, चाहे गरीब परिवार से आता हो, और उनका एडमिशन अपनी मेहनत से मेडिकल कॉलेज में होगा, इंजीनियरिंग कॉलेज में होगा, आई I T में होगा, आई I am में होगा, लॉ कॉलेज में होगा, तो फीस चाहे कितनी भी हो, दस लाख रुपया साल हो, चाहे बीस लाख रुपया साल हो, मेरा वचन है वो फीस माता पिता नहीं भरवाएंगे, बच्चों का मामा shivraj chauhan भरवाएगा, भारतीय जनता पार्टी की सरकार भरवाएगी। जिंदगी बदलना है, किसी को मजबूर नहीं रहने देना है। कोई बेटा बेटी ये सोचे काश मेरे पास पढ़ने के पैसे होते, वो दिन नहीं रहने दूंगा, इसलिए तुम्हारा भाई मुख्यमंत्री है, इसलिए मामा मुख्यमंत्री है।
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस राहुल गांधी बोलले होते ना, खटाखट खटाखट पैसे लोकांच्या अकाउंटमध्ये येतील, महिन्याचे साडेआठ हजार रुपये. मित्रांनो, ना महिन्याचे साडेआठ हजार रुपये अकाउंटमध्ये आले, ना काँग्रेसची सरकार आली, ना काही, पण maharashtra सरकार तुमच्यासाठी खटाखट खटाखट पैशाचा बंदोबस्त घेऊन आली आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. समोर जाण्याआधी प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर तो तो सपोर्ट तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून दाखवू शकता, thank you म्हणून डोनेट करू शकता किंवा माझ्या गुगल पेवर, फोनपे किंवा गुगल पे किंवा जॉईन बटन घेऊन तुम्ही मला सपोर्ट करू शकता. तर जरा व्हिडिओकडे वळू. मित्रांनो, मुख्यमंत्री ladli bahan yojan maharashtra सरकारने काल इंट्रोड्यूस केलेल्या budget मध्ये अजितदादा पवार यांनी घोषणा केली. आता मित्रांनो, maharashtraमध्ये जी योजना घोषित केली, मुख्यमंत्री ladli bahan yojan. आता मुख्यमंत्री ladli bahan yojan ही कुणासाठी आहे, ती कोणत्या एज कॅटेगरीच्या मुलींसाठी आहे, म्हणजे महिलांसाठी आहे, त्याचा बेनिफिट्स किती मिळेल, त्याच्या अटी काय आणि त्याचा प्रभाव हा इलेक्शन्सवर कसा होईल. म्हणजे आपण पॉलिटिकल अनालिसिस करतो तर आपण योजना एक्सप्लेन याच्यासाठी करतोय की त्या योजनाचा फरक आणि इम्पॅक्ट कसा दिसून पडू शकतो, त्या योजनेचा फायदा येणार. मित्रांनो देखो, बघा, एक प्रत्येक गोष्ट राहते, everything is politics, personal is political. तर राजकारणी काही पण करतात तर हे त्यांच्या पॉलिटिकल गेनसाठी करत असतात. समाजकार्य वगैरे या सगळ्या गोष्टी नंतर असतात. जर समाजाला फायदा झाला तर चांगलं, नाही झाला तर एकदम चांगलं. पण राजकारणी ज्याही गोष्टी करत असतात, ज्या योजना काढत असतात त्या लोकांच्या वेलफेअरसाठी आणि त्याचा एक पॉलिटिकल बेनिफिट्स त्यांना मिळावा नक्कीच, आणि त्यात काही गैर लागू नये. कोणतीही पार्टी योजना लोकांना खुश करण्यासाठी इंट्रोड्यूस करते आणि त्याचा पॉलिटिकल गेन त्यांना मिळावा याच्यासाठी योजना ह्या बनवत असते. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की maharashtra मुख्यमंत्री ladli bahan yojan, आता याच्यामध्ये पंधराशे रुपये महिना, पंधराशे रुपये महिना, होय मित्रांनो, पंधराशे रुपये महिना हा महिलांना मिळेल. तर कोणत्या एज गटातल्या महिलांना मिळेल, तर हा महिना मिळेल एकवीस ते साठ या एज गटातल्या महिलांना हा पंधराशे रुपये महिना मिळेल. तर हा महिना जुलैपासून हा ही किस्त वाटणं सुरू होईल. तर या जुलैमध्ये maharashtra लाडली महारा मुख्यमंत्री ladli bahan yojan याची पहिली किस्त म्हणजे पंधराशे रुपये महिना हा महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होईल. तर दर महिन्याला असं पंधराशे पंधराशे रुपये महिना प्रत्येक अकाउंटमध्ये जमा होईल. मग त्या घरामध्ये दोन महिला असो, तीन महिला असो, एकवीस वर्षाच्या मुले, एकवीस वर्षाच्या पुढे आणि साठ वर्षाच्या आधीपर्यंत, कारण की साठ वर्षाच्या नंतर मग ते वृद्ध पेन्शन योजना आणि अलग अलग बेनिफिट्स सुरू होतात. महाराष्ट्रामध्ये असे पण बेनिफिट्स भरपूर आहे. महिलांसाठी एस टी महामंडळ फिफ्टी पर्सेंट तिकीट आहे, फिफ्टी पर्सेंट तिकीट आहे, त्याचं एज ग्रुप काही असो सेवन्टी फाईव्ह अबोव यांना तर तिकीटच नाही आहे, फ्री आहे. तर अशा प्रकारच्या भरपूर योजना सुरू आहेत आणि त्यासोबत ही maharashtra ladli bahan yojan, त्यानंतर गॅस सिलेंडर योजना, अशा भरपूर प्रकारच्या योजना maharashtra गव्हर्नमेंटने यावेळेस इंट्रोड्यूस केल्या. म्हणजे खटाखट खटाखट लोकांना पैसे वाटण्याचा प्रोग्राम यावेळेस maharashtra सरकार आणि बीजेपी यांनी सुद्धा डिसाईड केला आहे आणि तो अजितदादाच्या अजितदादा पवार यांच्या budget मधून आपल्याला दिसला. आता ही योजना मित्रांनो पाच एकर शेती ही लिमिट आहे, म्हणजेच कोणत्या महिलाच्या नावावर किंवा तिच्या नवऱ्याच्या नावावर पाच एकरच्या पेक्षा जास्त जर शेती असेल तर ती महिला तिथे अप्लाय होत नाही. याच्यामध्ये कमी जास्त नंबर जर असेल तर तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की नाही ही ॲक्च्युअल फिगर ही अशी आहे, तर तुम्ही चुकीचे सांगितले आहे तर त्या गोष्टीला मी सुधरेल समोर. पण माझ्या माहितीनुसार पाच एकर शेती हे हे कंडिशन तिथे अप्लाय आहे की तुमच्या जर पाच एकर शेती किंवा त्याच्यावरती शेती ही तुमच्याकडे नसायला हवी. तर मित्रांनो ही योजना जवळपास छेचाळीस हजार करोड रुपये वर्षाचा खर्च होईल या योजनेवरती. तर maharashtra सरकारसुद्धा बाकी राज्यांमध्ये जसं रेवडी कल्चर सुरू झालं तसं maharashtra सरकारने सुद्धा आणि बीजेपी ज्या रेवडी कल्चरच्या अगेन्स्टमध्ये आहे ते कल्चर बीजेपीने सुद्धा आता महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आहे, हे आपल्याला दिसून पडतंय. पण ह्या रेवडी कल्चरचा फायदा होईल की नाही हे आपण आता येणाऱ्या येणाऱ्या पाच मिनिटामध्ये बघू. तर मित्रांनो maharashtra ladli bahan yojan ही इंट्रोड्यूस करण्याची वेळ maharashtra सरकारवर का आली? तर मित्रांनो सगळं कारण लोकसभा लोकसभा रिझल्टवरती सगळ्या गोष्टी फोकस होतात. येणारी विधानसभामध्ये त्या गोष्टीचा इन्फ्लुएन्स कसा करता येईल, महिला वोटर मोठ्या प्रमाणावरती आपल्या बाजूने कशा वळवता येईल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी हा प्रयत्न आहे. तर मित्रांनो जसं तुम्हाला माहीत असेल की गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये होय होईल किंवा दोन हजार एकोणीसच्या महा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होईल, महायुतीचं महायुतीला भरघोस यश मिळालं होतं. म्हणजे दोन हजार चौदामध्ये जवळपास चाळीस सीट्स मिळाल्या होत्या, बेचाळीस, आणि दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास एक्केचाळीस सीट्स आहे एकनाथ सॉरी उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि बीजेपी बीजेपीने तेवीस तर उद्धव ठाकरे शिव साहेबांच्या शिवसेनेने अठरा, अशा एक्केचाळीस जागा ह्या महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस जिंकल्या होत्या. आणि यावेळेस महाराष्ट्रामध्ये काय झालं तर यावेळेस महाराष्ट्रामध्ये बीजेपी नऊ जागा जिंकली, eknath shinde साहेब हे सात जागा जिंकले आणि अजितदादा पवार एक, म्हणजे नऊ सात सोळा आणि सतरा, म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी फक्त सतरा जागा ह्या महाविका महायुतीला जिंकता आल्या. तर तिकडे उद्धव ठाकरे साहेब यांना नऊ सीट्स, सगळ्यात जास्त बेनिफिशियरी ठरली काँग्रेस, त्यांची मागच्या वेळेस एक सीट होती तर त्यांच्या तेरा सीट्स झाल्या, तर त्यांना बारा सीट्सचं इथं बढत भेटली. त्यानंतर शरदचंद्र पवार साहेब यांचे दहा सीट्स लढले आणि आठ सीट्स, म्हणजे त्यांच्या इतिहासातला त्यांच्या कार्यकर्तेतला राजकीय पॉलिटिकल त्यांचा करिअर जे आहे त्याच्यातला सगळ्यात मोठा जर यश त्यांना मिळालं असेल, सगळ्यात जास्त सीट्स त्यांना मिळाले असेल तर यावेळेस मिळाल्या. त्यांचा विनिंग मार्जिन ही एट्टी पर्सेंट विनिंग मार्जिन होती, दोन सीट्स फक्त ते हरले.
एक म्हणजे नक्कीच आपली तटकरे साहेबांची सीट आणि दुसरी एक, ठीक आहे. तर अशा प्रकारे दोन सीट्स त्यांचा लॉस झाला आणि आठ सीट्स त्या जिंकले. तर मित्रांनो, योजना लागू करण्याची वेळ maharashtraवर का आली आणि स्त्रियांना एक प्रकारचं लुभावणं म्हणा किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करून मॅक्झिमम नंबर ऑफ स्त्रियांचे मतं हे आपल्याकडे मिळवता येईल का याचा उद्देश आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट नक्की सांगतो तुम्हाला, याचे पण सगळ्यात जास्त बेनिफिशियरी कोण ठरणार तर मुस्लिम, कारण की घरामध्ये प्रत्येक एक मुलगी, चार मुली, पाच मुली, सात मुली, दहा मुली असेल, कुणाला कुणाच्या घरामध्ये सात मुली असेल तर बेनिफिशियरी सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाज ठरेल नक्कीच, त्यात काही हेच नाही, ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे. कारण की पाच एकर शेती ही बहुत असे काहीच पर्सेंट मुस्लिम आहे ज्यांच्याकडे शेती आहे, तर पाच पर्सेंट शेतीच्या क्रायटेरियामध्ये ते सुद्धा बसत नाही. आणि पाच एकर शेती हा क्रायटेरिया लावणं म्हणजे एक स्टार मार्क आहे, कारण की पाच एकर काय दहा एकर शेती असून सुद्धा तुम्ही श्रीमंत आहात की नाही, शेतकरी हा दहा एकर शेती असून सुद्धा गरीब असू शकतो. आणि पश्चिम maharashtraत बारामतीकडे पाच एकर चार एकर शेती जरी असली तर तो शेतकरी श्रीमंत होऊ शकतो, हे आपल्याला माहिती आहे. शेती शेती आणि भागावरती डिपेंड राहतं. विदर्भामध्ये पाणी नाही आहे, मराठवाड्यामध्ये पाणी नाही आहे, तर तुम्ही सात एकर शेतीवाले आठ एकर शेतीचा क्रायटेरिया राहू शकले असते आणि पश्चिम maharashtraमध्ये दोन एकर शेतीचा क्रायटेरिया जरी लावला असता तरी तो चालला असता. पण हो ठीक आहे, त्यांनी एक सलग पाच एकर शेतीचा क्रायटेरिया लावला आहे तर पाच एकर झालं. पण मित्रांनो, ही योजना आणण्याची वेळ का झाली तर पहिली गोष्ट लोकसभेमध्ये झालेली पिछेहाट. लोकसभेमध्ये बीजेपीचा ज्या प्रकारचा खराब परफॉर्मन्स राहिला आहे मित्रांनो, याची आपल्याला विचारविमर्श करताना किंवा याचा आपण अनालिसिस करताना आपण वेगवेगळे फॅक्टर्स कन्सिडर करू शकतो की बीजेपी maharashtraमध्ये हारली तर त्याचे कारण कोणकोणते होते ज्याच्यामुळे बीजेपी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बीजेपीच्या सीट्स हारल्या आणि एनडीएच्या सीट्स हारल्या. त्यातलं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे मराठा, मुस्लिम आणि मनोज जरांगे या तिघांचं जे combination Maharashtra deadly combination Maharashtra राजकारणामध्ये बनलं, त्याच्यामुळे बीजेपीला मोठ्या प्रमाणावरती छोटे छोटे मार्जिनने सीट्स हरल्या. जसं पंकजा मुंडे या सहा हजार सीट्सनी सहा हजार मतांनी हरल्या, तर नवनीत राणा यांचा कमी मतांनी पराभव झाला. तिकडे आपले सुजय विखे पाटील साहेब असतील त्यांचा कमी मतांनी पराभव झाला आणि अशा भरपूर सीट्स आहेत. रावसाहेब दानवे पाटील असतील त्यांचा कमी मतांनी पराभव झाला. पण पराभव झाला हे सगळं महत्त्वाचं आहे किंवा किंवा कारण इंडियामध्ये first past the post system राहतं, म्हणजे तुम्ही त्या विनिंग मार्जिनच्या किती जवळ गेले हे महत्त्वाचं नसून तुम्ही एक जरी तुम्हाला असेल म्हणजे कुणाला एकोणपन्नास मार्क आणि तुम्हाला एकावन्न मार्क जर असेल तरी तुम्ही जिंकले, यालाच म्हणतात first past the post system. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे महिला, ज्या प्रकारे महिला ह्या गुप्त मतदान करू शकतात, समोरील मतदान करू शकतात आणि महिलांचं मत जर एका बाजूने वळलं तर ते परत दुसरीकडे जाणं हे खूप कठीण असतं. पण मित्रांनो, वातावरण maharashtra राजकारणामध्ये असं तयार झालं आहे, मोठ्या प्रमाणावरती आरक्षणाचा मुद्दा हा लोकांच्या मनावरती बिंबवला गेला आहे, मोठ्या प्रमाणावरती जाती कारण जातीचा द्वेष करण्याचं कारण जातीद्वेष हा लोकांच्या मनावरती बिंबवला गेला आहे. आता त्याच्यातून महिला किती बाहेर येऊन ह्या सरकारसाठी मत करतात हे आपल्याला बघावं लागेल, कारण की हे नक्कीच बघावं लागेल मित्रांनो, कारण की म्हणतात की महिला या महिलांचा टर्नआउट आणि महिलांचा बीजेपीकडे वळण्याचा कल हा जास्त आहे, महिला मोठ्या प्रमाणावरती बीजेपीला मत करतात. पण ती गोष्ट खरी आहे की खोटी हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये कळेल. या योजनेचा फायदा किती होतो किती नाही, कारण की याच्या आधी पण मोठ्या प्रमाणावरती जसं मी तुम्हाला सांगितलं की उत्तर प्रदेशमध्ये एक गाव आहे जिथे पाचशे मुस्लिमांना घरं देण्यात आले, पण त्या गावातून एक मतसुद्धा बीजेपीला पडलं नाही.
तर मित्रांनो, सबका साथ सबका विकास हा एक फक्त जुमला आहे. सबका साथ सबका विकासने काही होत नाही. जे मतं देतात, डेमोक्रेसी काय असते की जे तुमचं लक्ष देतात, जे सर्वांसाठी करा, नक्कीच सर्वांसाठी करा, पण ज्या प्रकारे तुम्ही लांगुल चालन मुस्लिमांचा करण्याचा प्रयत्न करता, ज्या प्रकारे तुम्ही वक्फ बोर्डला maharashtra मध्ये दहा कोटी काहीच गरज नाही वक्फ बोर्डला देण्याची. भारतामध्ये तीन नंबरची सर्वोच्च श्रीमंत बॉडी अशी वक्फ बोर्ड आहे. त्यांचे जे अधिकार जे आहे की कोणतेही कोई भी जमीन अल्लाह के नाम, ती काढून घेण्याचे गरज आहे असं सरकार विचार करता. आम्ही बोलणारे कोण, सरकार जे ठरवेल तेच. पण मित्रांनो, वक्फ बोर्ड ॲक्ट असेल किंवा त्यांच्यामधल्या वेगवेगळ्या परंपरा असेल किंवा काही असेल, युनिफॉर्म सिव्हिल कोडचा विरोध असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं पण गव्हर्नमेंटने लक्ष ठेवायला पाहिजे. त्यामुळे सबका साथ सबका विकास ह्या गोष्टी फक्त एक जुमला आहे. इथे तुम्ही कितीही दाखवण्याचा प्रयत्न केला तर ते तुम्हाला एक मत पण नाही देतील. दुसरं कारण, हा योजनेची संकल्पना आली कुठून? तर या योजनेची संकल्पना आली मामा शिवराज सिंग चौहान मामा. ज्यावेळेस पूर्ण भारताचे एक्झिट पोल चांगले पॉलिटिकल अनालिस्ट हे म्हणायचे की मध्य प्रदेशमध्ये बीजेपी हारेल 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 आणि काँग्रेसची मोठ्या प्रमाणावरती मार्जिन म्हणजे मोठ्या प्रमाणावरती काँग्रेस तिथे लीड घेईल. इव्हन राहुल गांधी, हा वही आपले पप्पूजी राहुल गांधी, म्हणजे त्यांना पप्पू नाही म्हणत मी, असे लोक म्हणतात, पण राहुल गांधी जे आता एक सिरियस लीडर झाले आहे, ते वयाच्या त्रेपन्न वर्षी त्रेपन्न वर्ष त्यांनी पूर्ण केला, देव त्यांना दीर्घायुष्य देव. आणि जे लीडर ऑफ ऑपोजिशनसुद्धा झाले आहे, त्यामुळे आता बँकॉक वगैरे यांच्या व्हिजिट कमी होईल, महा भारतामध्ये राहतील आणि डिबेट वगैरे करतील. ऑब्व्हियसली डिबेटची तर त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही, तुम्ही बघितलं असेल, पण ठीक आहे, नॅरेटिव्ह तर चालू शकतात. आणि काँग्रेस कशा प्रकारचं फेक नॅरेटिव्ह चालवते हे तुम्हाला माहीत असेल आणि त्याचा इम्पॅक्टही कसा राजकारणावरती पडतो हे पण तुम्ही बघितलं आहे. ते कॉन्स्टिट्यूशन बदलण्याचा असो, आरक्षण खतम करण्याचा असो किंवा अजून कोणते नॅरेटिव्ह असो, काँग्रेस या बाबतीमध्ये सिस्टीम त्यांचं खूप स्ट्रॉंग आहे, इकोसिस्टीम. आणि त्यांनी पाळलेले पत्रकार आहेत, पोचलेले पत्रकार आहे एवढ्या वर्ष, त्या पत्रकारांची लॉयल्टी ही काँग्रेसकडे आहे, तर त्याचा फायदासुद्धा त्यांना मिळतो. तर ही योजना ही योजना जिथून घेतली ते मध्ये मध्य प्रदेश, ज्या ठिकाणी बीजेपीला सगळे म्हणत होते की इथे एक तर टफ फाईट होईल किंवा बीजेपी हारेल, त्या ठिकाणी शिवराजसिंग चौहान म्हणजे यांचा ज्यांना मामा तिथे संबोधलं जातं, त्यांनी ladli bahan yojan ही इंट्रोड्यूस केली आणि अभूतपूर्व यश हे बीजेपीला तिथे मिळालं. जवळपास एकशे साठ सीट मध्य प्रदेशच्या इतिहासामध्ये बीजेपीला जेवढ्या सीट्स मिळाल्या नाही तेवढ्या सीट्स शिवराजसिंग चौहान यांनी तिथे बीजेपीला दिल्या आणि मोठ्या प्रमाणे यश आलं. तर maharashtraच्या येणाऱ्या राजकारणात सुद्धा महिला फॅक्टर हा खूप महत्त्वाचा राहील. पन्नास टक्के महिला पॉप्युलेशन जवळपास आहे आणि त्यांचं मताला सुद्धा तेवढीच व्हॅल्यू आहे. कधी कधी महिलांच्या मनात जर असेल तर महिला फॅमिलीच्या अगेन्स्ट जाऊन सुद्धा मत करतात, हे आपल्याला याच्या आधी पण दिसलं, याच्या आधी पण ट्रेंड आपण तो बघितला आहे. तर या लाडली बहीण योजनाचा पंधराशे रुपये महिन्याचा किती फायदा होतो हे येणाऱ्या आपल्याला दिवसामध्ये कळेल, म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कळेल. तर बेस्ट ऑफ लक. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, विश्लेषण कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.